hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे चिकू आणि काकी हे दोघेही मिळून भाऊबीजेची तयारी करत असतात, परंतु सगळी तयारी मात्र चिकूने केलेली असते आणि भाऊबीजेसाठी ती खूप एक्सायटेड असते. त्यामुळे ती काकींना विचारत असते की सगळी तयारी झाली आहे ना, की अजून काही बघायचं बाकी आहे, ते तुम्ही मला सांगा. त्यावर काकी म्हणतात, अच्छा अजून माझ्यासाठी काही गोष्टी ठेवलेसच का तू? मग त्यांच्यामध्ये असा गोड संवाद आपल्याला पाहायला मिळतो. मग त्यानंतर काकी चिकूचं कौतुक करतात की खरंच खूप सुंदर तयारी केलेली आहेस, खूप सुंदर सजावट झालेली आहे आणि आता काहीच बाकी नाहीये. मग चिकू म्हणते मग बाकीचे सगळे कुठे गेलेत? आणि मग ती सर्वांना हाक मारायला लागते. मग एका पाठोपाठ एक सगळेजण खाली येतात. इंद्रा, विक्रांत आणि आजू मिळून तिची चेष्टा करत असतात की आता दिवाळीचे बाकीचे सण तर आपण साजरे केले, पाडवा केला, लक्ष्मीपूजन केलं, आता भाऊबीजेची काय गरज आहे, ते तिची थट्टा करत असतात. पण त्यावेळेला चिकू म्हणते, अच्छा तुम्ही तुमच्या बायकोंकडून काल ओवाळून घेताना असं बोलला नाहीत. आणि मग तिथे आपल्याला एक सुंदर असं त्यांच्यातलं नातं बघायला मिळतं. त्यानंतर मग इंद्रा पाटावर बसतो आणि चिकू त्याला ओवाळून घेते. इंद्राकडून तिला छानसं गिफ्ट मिळतं, तिला ते खूप आवडतं. मग त्यानंतर विक्रांत बसतो, मग विक्रांतला ती ओवाळते. विक्रांतचं झालं की मग आजूला ओवाळते. आजूचं गिफ्ट देखील तिला प्रचंड आवडतं. मग राणी गोट्याला ओवाळत असते. हो, गोट्या देखील भाऊबीजेसाठी इकडे आलेला असतो. खरं तर इंद्राने हे राणीसाठी सरप्राईज केलेलं असतं. मग राणी गोट्याला ओवाळून घेते. मालती त्याच्याकडे रागाने बघत असते. इंद्रा मात्र खुश असतो, कारण इनडिरेक्टली राणी खुश असते. मग त्याने देखील राणीसाठी गिफ्ट आणलेलं असतं. ते बघून राणी देखील खूप खुश होते. गोट्या म्हणतो, कडू कारलं एवढं गोड कसं काय झालं? आज तुला सरप्राईज देण्यासाठी त्यांनी मला बोलावून घेतलं. मग राणी त्याला गप्प करते आणि इथून पुढे कडू कारलं म्हणायचं नाही असं सांगते. इंद्रा म्हणतो, आता आपण फराळ करून घेऊयात. मग सगळेजण फराळ करायला बसतात. गोट्या खाण्यासाठी लाजत असतो, पण इंद्रा त्याला कम्फर्टेबल करत असतो. राणी इंद्राचे आभार मानते. ती म्हणते, आज तुम्ही मला सरप्राईज देण्यासाठी गोट्याला इथे बोलावून घेतलात. मग इंद्रा देखील म्हणतो की याची काहीच गरज नाही आहे. मात्र आता इंद्रा गोट्यासोबत बोलत असतो, पण गोट्या खाताना सगळं फराळाचं अन्न तिथेच खाली पाडत असतो आणि तसेच हात तो त्याच्या कुर्त्याला पुसत असतो, जे मालतीला त्याचबरोबर उर्मिलाला देखील आवडलेलं नसतं. ते खाताना बघून मालतीला राग येतो. त्याबरोबर तो आता मी निघतो म्हणून जाताना आबा म्हणतात, अरे बस, बहिणीसोबत थोडा गप्पा मार. त्यावर गोट्या म्हणतो, घरी खूप कामं आहेत, आता मी येतो. राणी त्याला सोडायला बाहेर जाते आणि मग राणी पण फराळाला बसत असताना मालती म्हणते, तुझ्या भावाने ही जी काही घाण केली ती पहिला साफ कर. तुमच्या वस्तीमधल्या लोकांना अक्कल नाहीये, सगळेच्या सगळे घाण आहेत असं तिला वाटेल तसं बोलत असते. यांना लाज वाटायला हवी, साफ करते सगळं आणि मग नंतर गिळायला बस, अशा शब्दात ती बोलत असते. आपली लायकी काय याचं भान तुम्हा दोघांनाही नाहीये. आबा म्हणतात, शांत व्हा.
तुम्हाला नेहमीच कारण लागतं राणीला काहीतरी बोलायचं. मालती म्हणते मी चांगलंच सांगते, अशी घाण करत नाहीये. इंद्राला देखील ती गप्प करत असते. मालती म्हणते त्याला आपल्यासोबत का बसवलं? आबा म्हणतात बघ तुला वाटत होतं की माणसं बदलतात, ही व्यक्ती कधीच बदलणार नाहीये असं म्हणून त्याला टोमणा मारतात. त्याचबरोबर आबांचा रागाचा पारा वर जातो आणि उठतात आणि म्हणतात राणीच्या केसाला तरी धक्का लागला तरी मालती मी तुम्हाला जबाबदार धरेन आणि त्या क्षणाला मी कुठलाही विचार न करता सरळ तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन. हे म्हटल्यावर सगळेजण खूपच जास्त आश्चर्याने आबांकडे बघत असतात. राणी पुन्हा समजवायला जाते, मात्र हा अपमान आता मालती पचवणार नाहीये. त्यामुळे आता तुम्ही रोजच माझा अपमान करताय, माझ्याशी नीट बोलत नाहीये आणि तेही या भिकारड्या मुलीमुळे, आता मला या घरात थांबायचं नाहीये असं म्हणून ती घर सोडून निघून जात असते. निघून जाताना राणी अडवते आणि म्हणते आई प्लीज थांबा. इंद्रा पण समजावतो. सगळे आबांना समजावत असतात पण कोणीच ऐकून घ्यायला तयार नसतं. राणी म्हणते यापुढे असं काहीच होणार नाही. मालती म्हणते तू या घरात आहेस ना म्हणून हे सगळं घडतंय आणि वर तोंड करून बोलायला तुला लाज नाही वाटत? तुला तर आनंद होत असेल, पण मी आता थांबणार नाही. मग शेवटी इंद्रा शपथ देतो आणि मग मालतीला थांबावं लागतं. ती पुन्हा आत जाणार तोपर्यंत पुन्हा आबा बोलायला लागतात की त्यांना कोणीही अडवू नका, त्यांना जायचंय ना तर जाऊ देत, पण मी या व्यक्तीशी अजिबात बोलणार नाही. मग पुन्हा त्यांच्यामध्ये दोघांमध्ये वाद पेटतो. सगळेजण आबांना समजवायला जातात. इंद्रा देखील आबांवरती धावून जातो, ओरडतो आणि शांत व्हा, तुम्ही तरी पडतं घ्या असं सांगायचा प्रयत्न करत असतो. मालती म्हणते आता मी एकाच अटीवर थांबणार, मी या घरात मानाने राहीन, हे माझं देखील घर आहे, मी या घरची सून आहे, पण मी या माणसाशी अजिबात बोलणार नाही, ना त्यांच्यासोबत जेवायला बसणार, माझा आणि या माणसाचा काहीही संबंध नसेल असं थेटपणे ती आबांना सांगते. आणि मी या घरात फक्त इंद्रासाठी राहते, ही मुलगी मला आणि माझ्या मुलाला वेगळं करू नये म्हणून फक्त मी माझ्या इंद्रासाठी या घरात राहते. आणि मग ते आतमध्ये निघून जातात. इकडे राणी आणि इंद्रा रात्री बोलत उभे असतात. त्यांचं डिस्कशन तेच असतं की या दोघांना आता एकत्र कसं आणायचं. पण आता इंद्रा देखील आबांवरती चिडलेला असतो. लहानपणापासून त्याने त्या गोष्टी बघितलेल्या असतात की आबांनी कधीच मान सन्मान मालतीला दिलेला नाहीये, त्यामुळे तो देखील चिडलेला असतो आणि राणीचं काहीच ऐकून घेत नसतो. आणि मला आता हे जमणार नाही, मी आबांना समजवायला जाणार नाही असं स्पष्टपणे तो राणीला सांगतो. आता राणी काय शक्कल लढवून त्या दोघांना पुन्हा एकत्र आणेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.